नमस्कार, सुप्रभात, शुभ सकाळ मित्रांनो. आज अ, कृष्णानगर येथील साई कृष्ण उद्यानमधील आमच्या ओम साई फिटनेस अ, क्लबचे सन्माननीय सदस्य श्री दादाराव कांबळे साहेब यांचा जन्मदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्त कांबळे साहेबांनी सोनचाफ्याचं एक रोप या ठिकाणी लावण्यासाठी आणलेलं आहे आणि लावलेलं हे सोनचाफ्याचं रोप त्याला वर्षभर पाणी घालून, त्याचं जतन करून, संगोपन करून जगवण्याचा संकल्प वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी केलेला आहे. तर अशीच निसर्ग सेवा प्रत्येकाच्या हातून या ठिकाणी घडली पाहिजे. देशाची, समाजाची आणि काळाची गरज आहे पर्यावरण संवर्धन. आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, अवकाळी पाऊस, वाढलेलं तापमान, या सर्व गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. यासाठी प्रत्येक नागरिकांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून वृक्ष संवर्धनाकडे काळजीपूर्वक स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. आठवड्यातला एक तास निसर्ग संवर्धनासाठी दिला पाहिजे. धन्यवाद. Sanjay Rokade.